चीनच्या कम्युनिस्ट पक्षातला सत्ता संघर्ष आता अधिकाधिक चिघळायला लागला आहे असं तिथल्या घटनांवरून दिसून येत आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यावर सध्या पक्षांतर्गत आणि चीनमधूनही मोठ्या प्रमाणावरती दबाव येतो आहे. चीनी अर्थव्यवस्था दोलायमान आहे. अनेक म्हणजे ज्याला आपण काही सामाजिक आव्हानं पण त्यांच्यासमोर उभी आहेत. आणि दुसरीकडे शी यांच्यानंतर कोण असाही एक प्रश्न उपस्थित केला जात होता. आणि गेल्या 15 दिवसांपूर्वी शी जिनपिंग यांनी त्यांच्या पत्नीलाच आता पॉलिट ब्युरोमध्ये आणायसाठी धडपडी सुरू केलेली असल्यामुळे त्यांचा वारसदार म्हणून त्यांच्या पत्नी ज्या लष्करी अधिकारी आहेत त्यांच्याकडं सध्या बघितलं जातं आहे. म्हणजे आपल्याकडे जसं लालू प्रसादांनी तुरुंगात जायच्या वेळेला त्यांच्या पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री केलं, किंवा आता अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार केजरीवाल हे तुरुंगात गेले त्यावेळेला सगळी सूत्र त्यांनी त्यांच्या पत्नीकडे दिली होती, तसंच काहीसं चित्र आता चिनी कम्युनिस्ट पक्षात दिसणार असं जवळपास मानलं जातं आहे. नमस्कार, GoJo स्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चीनमधल्या कम्युनिस्ट पक्षामध्ये सत्ता संघर्ष हा सुरू आहे आणि दिवसेंदिवस तो अधिकाधिक उग्र बनतोय. विशेषतः चीनची अर्थव्यवस्था गेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती दोलायमान झालेली आहे. चीननं जगाच्या अनेक भागामध्ये म्हणजे आफ्रिका खंडात तर त्यांनी केलेली गुंतवणूक प्रचंडच आहे, पुन्हा आग्नेय आशियामध्ये त्यांनी तसाच काहीसा प्रयोग करून पाहिलेला आहे आणि सिपेक म्हणजे पाकिस्तानला आर्थिक मदत देण्याचा सुद्धा त्यांनी जे काही सगळा आटोकाट प्रयत्न केला आहे. पण दुर्दैवाने चीनचे हे सगळे प्रयत्न हे फोल ठरताना दिसत आहेत. म्हणजे ज्या प्रमाणात त्यांनी गुंतवणूक केली पण त्याचे रिटर्न्स ज्याला म्हणतात तर तसे फारसे मिळताना दिसत नाहीत. दुसरीकडं एव्हरग्रांदे कंपनीचं पतन आपण बघितलेलं आहे, किंवा अशा अजूनही अनेक कंपन्या या त्या पतनाच्या मार्गावरती आहेत. चीनमधल्या ज्या प्रोव्हिन्शियल बँक आहेत म्हणजे मध्यवर्ती बँक त्या संचालित राज्य बँका ज्या आहेत त्या राज्य बँकांचं एकत्रित कर्जाचं प्रमाण हे चीनच्या एकूण GDPच्या जवळजवळ 350 पट झालंय असं अकाउंटिंगमधून दिसून येतं आहे. दुसरीकडे चीनमध्ये गेल्या 3 वर्षात नैसर्गिक आपत्तींचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढले. इवन आपण बातम्यात बघितलं असेल की आत्ता चीनमध्ये युआन प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावरती म्हणजे पाऊस होऊन पूर वगैरे आलेले आहेत. गेल्या 6 महिन्यापूर्वीसुद्धा बीजिंग सगळा परिसर असाच वाहून गेलेला होता.
आणि एक चीनची अडचण म्हणजे विशाल काय म्हणतात तसा तो देश आहे, लोकसंख्याही त्यांची मोठी आहे, परंतु त्या तुलनेत उपजाऊ जमीन हे प्रमाण त्यांचं कमी आहे. म्हणजे आपण उत्तरेत गेलो तर हाडं म्हणजे गोठवणारी थंडी, इनर मंगोलिया हा जो भाग आहे तर तिथे काही फार मोठी शेती करता येत नाही कारण तशी जमीन नाही. शिनजियांग प्रांत जो त्यांनी बळकावला आहे तर तिथे गोबीचं वाळवंट आणि हा सगळा परिसर मोठा आहे. आणि मग दुसरं हुंजा व्हॅली किंवा हे सगळे हिमालयन डिफिकल्ट टेरेन्स तिथे आहेत. तिबेटचा भाग आपण बघतो, म्हणजे तिबेट आमचा आहे असा क्लेम चीन करतं म्हणून आपण जर ते बघायला गेलो तर तिथेही तीच परिस्थिती आहे. चीनच्या मध्यभागात आणि विशेषतः दक्षिणेकडचा युनान प्रांत जो आहे किंवा हे जे हाँगझौ म्हणजे आपण ज्याला हो अँग हो असं नदी म्हणतो तर ते तिथं कोणाला कळणार नाही, व्हांग हो असं त्याचं चिनी प्रोनाऊन्सिएशन आहे आणि हाँगझौ म्हणजे ही दुसरी नदी, तर म्हणजे थ्री गॉर्जेस जिथं डॅम बांधला गेला तो, तर हा एक परिसर म्हणजे चीनच्या एकूण क्षेत्रफळाच्या 1/3 वगैरेच भरेल एवढीच उपजाऊ जमीन आणि तिथे सातत्याने पूर किंवा अशा घटना घडतात. त्यामुळे त्यांचं जे फूड बास्केट किंवा राईस बास्केट सगळं जे आहे तर ते गेली 3 वर्ष डिस्टर्ब आहे आणि चीनला मोठ्या प्रमाणावरती अन्नधान्य आयात करावं लागतंय. म्हणजे आत्ता त्यांनी अन्नधान्य जे आयात केलेलं आहे तर ते साधारणपणे 2 ते 2.5 वर्ष चिनी लोकसंख्येला पुरेल एवढं आहे असं सांगितलं जातं. मी हे थोडं विस्ताराने का सांगतो आहे की एकीकडे अर्थव्यवस्था दोलायमान आहे, दुसरीकडे चीनमधली गुंतवणूक मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडती आहे आणि ती आग्नेय आशिया, भारत किंवा इतरत्र जाती आहे. त्यामुळे हा आर्थिक आणि असा एक नैसर्गिक दबाव हा या सरकारवरती येतो आहे आणि त्यातून मग सोशल प्रॉब्लेम्स जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. मग याच्यावरती एक उत्तर खरं तर त्यांनी आधीच शोधलेलं होतं. मग रिअल इस्टेटला मोठ्या प्रमाणावरती तिथे चालना दिली गेली. एव्हरग्रांदे ही त्यातलीच कंपनी रिअल इस्टेटमधलीच होती, ती ज्या पद्धतीने बुडाली, किंवा चीनच्या UAE किंवा अशा ज्या कंपन्या आहेत तर त्यांचंही जगभरात जे काही पतन एका अर्थाने आपण बघितलेलं आहे. तर एक आर्थिक पूर्ण जो काही मारा चीनला आता सध्या सहन करावा लागतो आहे आणि शी जिनपिंग यांची चुकीची धोरणं त्याला कारणीभूत आहे. म्हणजे त्यांची परराष्ट्र धोरण असेल किंवा त्यांचे आर्थिक धोरणं असतील तर ती फसली आणि त्याच्यामुळे चीनला आजचे दुर्दैवाचे दिवस बघावे लागतायत असं चीनी जनता मानते. वेईबो ही चीनची, म्हणजे आपण ज्याला व्हॉट्सॲप वगैरे वगैरे म्हणतो, म्हणजे सोशल मीडिया, चीनचा स्वतःचा सोशल मीडिया आहे आणि that is called as Weibo. तर त्याच्यावरती या शी जिनपिंग यांच्या धोरणावरती टीका आता सातत्याने होती आहे आणि चिनी कम्युनिस्ट पक्षातलेच नेते उघडपणे आता जिनपिंग यांना विरोध करतायत. मागच्या एका आपल्या व्हीब्लॉगमध्ये मी त्याचा उल्लेखही केलेला होता. शी जिनपिंग यांचं नाव घेऊन आंदोलक आंदोलन करतायत आणि घोषणा देत आहेत. हे चीनमध्ये आपल्याला पूर्वी कधी बघायला मिळाल्याचं उदाहरण सापडणार नाही, आत्ता ते घडताना दिसतं आहे.
दुसरीकडे जिनपिंग यांची प्रकृतीसुद्धा थोडीशी दोलायमान आहे असं सांगितलं जातं. त्यात तथ्य किती माहिती नाही, पण त्यांचं वय झालं ही मात्र वस्तुस्थिती आहे. 70ला आलेले आहेत. त्यांच्या पत्नी ज्या आहेत तर त्या कर्तृत्ववान आहेत, त्या मुळात लष्करात होत्या. म्हणजे जिनपिंग आज गेल्या 2 दशकामध्ये चीनच्या अगदी सर्वोच्च सत्तावर्तुळात जरी आले असले तरी तशी काय आधी परिस्थिती नव्हती. मध्यमवर्गीय कुटुंबातले हे गृहस्थ, त्यांच्या पत्नीसुद्धा तशाच मध्यमवर्गीयातून येऊन पुढे मग लष्करात, आता त्या 61 वर्षांच्या आहेत. pengliyuan असं त्यांचं नाव आहे. त्या खरं तर आता रिटायरच व्हायच्या, परंतु जिनपिंग यांनी त्यांना आणखी मुदत वाढवून दिलेली आहे. 4 वर्षांची मुदत त्यांना दिलेली आहे. म्हणजे वयाच्या 65 वर्षापर्यंत त्या काम करू शकतील असा ठराव होऊन त्यांना ते हे दिलं गेलेलं आहे. आणि आता त्या मेजर जनरल या पदावरती त्यांची नियुक्ती पण झालेली आहे. नियुक्ती होणं हा एक वेगळा भाग आहे. म्हणजे लष्करात अशी नियुक्ती झाली यांनी काय होणार असं आपण विचारू तर तसं नाही. मेजर जनरल ही चिनी लष्करातली एक मोठी म्हणजे पोस्ट मानली जाते. आणि मुख्य म्हणजे गेले 15-20 दिवस त्या देशभरातल्या वेगवेगळ्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सला भेटी देत आहेत आणि तिथलं सगळं मूल्यमापन किंवा हे त्यांचं सुरू आहे. म्हणजे मिलिटरी कॉम्प्लेक्स, PLAचं मिलिटरी कॉम्प्लेक्स म्हणजे थोडक्यात PLAचं मुख्यालय असं आपण ज्याला म्हणूया, तर त्याची सूत्र जवळपास त्यांनी हातात घेतलेली आहेत अशी आत्ताची एकूण परिस्थिती आहे. आणि अर्थात ज्याच्या हाती असे लष्कराची म्हणा किंवा दमनकारी यंत्रणेची सूत्र, तर तो नेहमी वरचढ असणारच आहे. आता जिनपिंग यांच्या पत्नी म्हणजे त्या खरं तर गेल्या 4-1 महिन्यांपासूनच खरं तर वेगवेगळ्या समित्या किंवा इकडे तिकडे जाऊन त्या काही काम करू पाहत होत्या, परंतु तेव्हा त्याचं स्वरूप लक्षात येत नव्हतं. म्हणजे फर्स्ट लेडी आहे त्यामुळे त्या येणार असं मानलं जायचं, पण आत्ता त्यांना ज्या पद्धतीनं सेवाकालातली बढती दिली गेलेली आहे आणि मुदतवाढ दिली गेली आहे आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं त्या या सगळ्या फिरता आहेत ॲटलेंथ, म्हणजे पॉलिट ब्युरोचे सदस्य असतील किंवा वेगवेगळ्या समित्या असतील किंवा मिलिटरी कॉम्प्लेक्ससह मिलिटरी इन्स्टॉलेशन्स असतील, तिथल्या टॉप कमांडरशी बोलणं हे करणं, तर एका पद्धतीनं ही काही असेसमेंट त्या करतायत का किंवा त्यांना एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न शी जिनपिंग यातून करतायत का, असंच थेट याकडे बघितलं जातं. जिनपिंग यांना असा विरोध पूर्वी होणं शक्य नव्हतं. म्हणजे बघा, शी जिनपिंग यायच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा ते सत्तेवर आले, मागच्या ह्याच्यात मी बोललेलोच आहे, त्यावेळेला शांघाय म्हणजे चीनच्या कम्युनिस्ट पक्षामध्ये सुद्धा गटबाजी आहे.
म्हणजे बीजिंग गट वेगळा, शांघाय गट वेगळा, ग्वांगझाऊ गट वेगळा. म्हणजे आता हे जिनपिंग ज्या प्रांतातून येतात तो ग्वांगझाऊ प्रांत, तर तो वेगळा आहे. नानजिंग म्हणजे दक्षिणेची सगळे जे आहे तर नानजिंग गट आहे, फुजियांग गट वेगळा आहे, शिनजियांगचा गट वेगळा आहे. असे ते प्रांतवार किंवा असे सुद्धा गट आहेत. तर या गटांमधलं राजकारण मुळात आता आधी गढूळ झालेलं आहे आणि त्या पातळीवरती सत्ता संघर्ष सुरू असताना अचानक अशा काही घटना घडणं, म्हणजे अशाच स्वरूपाची जेव्हा म्हणजे झू रोंगजी पंतप्रधान होते आणि त्यांचं नाव विसरलो, पण ते अध्यक्ष असताना, तर त्यावेळेला जेव्हा सत्तांतर व्हायचं होतं तर त्यावेळेला बो झी लाई अतिशय कर्तृत्ववान असा आणि तरुण नेता होता आणि अत्यंत आक्रमक होता, कल्पकही तो होता असं सांगितलं जातं. पण त्याचा काटा हा बीजिंग आणि नानजिंगच्या गटाने बरोबर काढला आणि आता ते बो झिलाई तुरुंगात आहेत, त्यांची पत्नीसुद्धा तुरुंगात आहे. म्हणजे Jinping was not a first choice of Communist Party and Politburo. Bo Xilai then was a first choice, but he was denied the choice and Jinping was brought into this picture. आता तसंच काहीसं चित्र पुन्हा एकदा निर्माण झालेलं आहे आणि त्यांचा सक्सेसर हा हे गट तट ठरवत असताना अचानकपणे जिनपिंग यांनी हा उद्योग केलेला आहे. म्हणजे जिनपिंग यांच्या पत्नी पेंग या काही पॉलिट ब्युरोच्या सदस्य नाहीत. म्हणजे पक्षाचं कार्ड होल्डर असल्याशिवाय तुम्हाला लष्कर काय कुठली नोकरीच मिळणं शक्य नाही आणि लष्करात तर अजिबातच नाही. त्यामुळे त्या पक्षाच्या कार्ड होल्डर आहेत, त्यामुळे यथावकाश त्या पॉलिट ब्युरोमध्ये सुद्धा येऊ शकतील आणि तशी काही गरज असते असंही बऱ्याचदा नसतं, पण ते येऊ शकतात. तर आत्ता जिनपिंग यांच्या पुढे एक सगळ्यात महत्त्वाचा काय भाग असा आहे की with right people, with right choice and right opportunity, एवढंच त्यांना त्यांच्या पत्नीला प्रोव्हाइड करण्याची गरज आहे असं मुळात दिसतं आहे. मग त्यातल्या त्यात उपयुक्त अशा ज्या काही समित्या आहेत त्या समित्यांवरती त्यांना आणणं, त्याच्या कामकाजाची ओळख करून देणं किंवा कामकाजाच्या ओळखीपेक्षा तिथले जे प्रभावशाली काही नेते असतील तर त्यांची त्यांची सगळी लिंकेज करून देणं, हा सगळा आता उद्योग तिथे सुरू आहे असं तिथं एकूण मुळात दिसतं आहे. एक इतिहासाची पुनरावृत्ती कशी होते असं आपण नेहमी म्हणतो, इतिहासाची पुनरावृत्ती होत असते असं चीनच्या बाबतीत तर ते होत आहे, हे आपल्याला या एका घटनेवरून पण दिसेल. म्हणजे आधुनिक चीनचे निर्माते म्हणून माओ झेडॉंग यांच्याकडे बघितलं जातं. माओची पत्नीसुद्धा अशीच खरं तर म्हणजे ती काही लष्करात वगैरे नव्हती, पण ती खूप महत्त्वाकांक्षी होती आणि माओचं वय जेव्हा होत गेलं त्यावेळेला प्रॅक्टिकली सत्ता तीच राबवत होती असंही मुळात सांगितलं जातं. जेव्हा माओची आर्थिक धोरणं फसली आणि त्यातून सामाजिक असंतोषाची जी काही एक तीव्रता वाढत गेली मग त्यात ती दडपण्यासाठी माओनी सांस्कृतिक क्रांतीचा प्रयोग सुरू केला, पण त्याही वेळेला लोकांनी त्याला विरोध केलेला होता. मग माओनी रेड गार्ड्स नावाची एक संघटना स्थापन केली आणि त्याच्यामार्फत दमनकारी यंत्रणा इतकी राबवली की त्याचे सगळे विरोधक संपतील. पण एवढं होऊनही ते संपत नाही असं दिसल्यावरती 1962च्या सुमारास माओनी भारतावर स्वारी केली आणि अर्थात एकतर्फी त्यांनी युद्धविरामही घोषित केला आणि आम्ही जिंकलो अशीही आरडाओरड करायला त्यांनी चीनमध्ये सुरुवात केली. आणि मग एक अर्थात त्यावेळेला काही माध्यमांचा एवढा रीच नव्हता, हे सोशल मीडिया किंवा टेलिव्हिजन किंवा असं त्यावेळेला फार काही नव्हतं, तर त्यामुळे मग एक देशात पुन्हा एक वेगळा उन्माद हा तिथे निर्माण झाला आणि मग त्यातून माओ थोडा पुढे तरला, फार काही जगला नंतर असं नाही, 66-67 साली तो गेलाच. पण माओ गेल्यानंतर त्याच्या पत्नीनं सत्ता हस्तगत केली. Then she was not a card polit bureau member or what, पण पॉलिट ब्युरोतल्या 4 सदस्यांना हाताशी घेऊन तिनं काही काळ चीनचं सत्ताकारण केलेलं होतं. They were called as gang of four. म्हणजे चीनच्या आधुनिक इतिहासातलं ते गँग ऑफ फोर हे प्रकरण आता इथं ते सांगण्याची वेळ नाही, पण तसं तिथं तेव्हा घडलेलं होतं. आणि बरोबर तसंच काहीसं चित्र आत्ताच्या चीनमध्ये सुद्धा दिसतं आहे. एक इकॉनॉमिक कोलॅप्स दिसतो आहे आणि त्यातून कसं वर यायचं आहे, त्यासाठी काय करावं याचं एक काही तंत्र शी जिनपिंग किंवा तिथल्या अर्थतज्ञांना सापडत नाही आहे. त्यातून पॉलिटिकल अनरेस्ट आणि सोशल अनरेस्ट हा मोठ्या प्रमाणावरती दिसतो आहे. आणि बघा की चीन आत्ता तैवानवर हल्ला करायचा म्हणून दंगा करतो आहे, भारताबरोबर त्यांनी शत्रुत्व घेतलेलं आहे किंवा जपानच्या बरोबर तो डोळे उगारतो आहे. म्हणजे हे एका परीनं बाह्य शक्तींचा आपल्याला धोका आहे असं चित्र निर्माण करून हा अनरेस्ट थांबवता येईल का असा प्रयत्न सध्या शी यांचा सुरू आहे. आणि माओने ते युद्ध केलेलं होतं, पण परिस्थिती ही बरोबर तशाच तशीच आहे. रेड गार्डला हाताशी धरून माओनी त्यांच्या विरोधकांचा काटा काढला होता. आरोप बिरोप वगैरे विषयच नाही, पण शी यांनी मात्र भ्रष्टाचार असं एक अतिशय सुंदर एक प्रकरण काढून त्याचे विरोधक संपवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मग त्याचे परराष्ट्रमंत्री कुठं गायब झाले कोणालाच सांगता येत नाही. अर्थात मागच्या एका ब्लॉगमध्ये मी बोललेलो आहे, पण त्याचा परराष्ट्रमंत्री कुठे आहे माहिती नाही. संरक्षण मंत्री सुद्धा गायब आहे आणि तो मेलेला आहे असं सांगितलं जातं. लेटेस्ट न्यूज अशी आहे की तिथला म्हणजे कृषी मंत्री सुद्धा आता गायब झालेला आहे. गेले 10 दिवस तो कोणाला दिसलेला नाही, तो कोणाला भेटत नाही, त्यामुळे त्याचं काय झालं हेही सांगता येत नाही. एरवी जगात कुठे काही खुट्ट झालं तर ग्लोबल टाइम्स असेल, PLA daily असेल किंवा हे, तर ते त्याच्याविषयी बोंबाबोंब करतात. पण या अर्थमंत्री, संरक्षण मंत्र्यापाठोपाठ आता कृषी मंत्री गायब आहे, पण त्याच्यावरती एकही अक्षर या ग्लोबल टाइम्समध्ये तुम्हाला दिसणार नाही.
मग पक्षांतर्गतही असेच हे भ्रष्टाचाराचे आरोप ठेवून, म्हणजे त्याचं एक रॉकेट फोर्स नावाचा एक फोर्स लष्कराचाच आहे, तर त्या फोर्स जवळपास त्यांनी मोडीत काढल्यासारखी, म्हणजे त्यांनीच केलेला त्यांनीच मोडीत काढल्यासारखी जवळ 81 अधिकारी तुरुंगात गेलेले आहेत भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, कारण त्याला भीती अशी की they are not loyal to me. मग त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आलेलेच आहेत. आणि या शी यांचा एक डावा उजवा वगैरे वगैरे अत्यंत जीवश कंठस्थ म्हणावा असा एक सहकारी आहे, काईची असं त्याचं नाव आहे. चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या मध्यवर्ती समितीचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाचा हा सरचिटणीस आहे. म्हणजे त्याचं पद एवढंच आहे, पण मध्यवर्ती समितीच्या कार्यालयाचा सरचिटणीस म्हणजे संपूर्ण म्हणजे पॉलिट ब्युरोसह सर्व पक्ष ज्याच्या हातात येऊ शकतो इतकं ते महत्त्वाचं पद आहे. रॉकेट फोर्सची सूत्र सुद्धा या काईचीकडे होती आणि जिनपिंग कुठेही जायचं असलं तरी काईचीला बरोबर घेतल्याशिवाय जात नाहीत. गेल्या वर्षी जॉहन्सबर्गमध्ये G20ची काही परिषद झाली तर त्यावेळेला सुद्धा जिनपिंग तिथे गेले होते. हा काईची तिथे त्यांच्याबरोबर होता. तिथून ते बीजिंगला खरं तर म्हणजे आता मी मायदेशी जातो असं सांगून ते ती परिषद अर्धवट सोडून निघाले, पण ते थेट बीजिंगला गेले नाहीत. ते शिनजियांगची राजधानी जी आहे उरुमची, तर त्यांचं विमान तिथं उतरलं आणि नंतर ते 2 दिवस भूमिगतच राहिले आणि नंतर गुपचूप ते रेल्वेने बीजिंगला दाखल झाले. त्यांना भीती अशी होती की आपल्याला आपल्या विमानावरती कुठे आपल्या देशातच कुणी हल्ला केला तर मग कुणी म्हणजे काय, म्हणजे नॉर्थ कोरियाचा माणूस तर काही करणार नाही, जपान इतक्या दूर किंवा रशिया किंवा हे असे कोणाचे काय शी जिनपिंग यांच्याविषयी नाराजी असेल तरी काय त्यांना मारावं असं कोणाचंच काही नाही, पण त्यांना या पक्षांतर्गतच सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्यातूनच आपलं शिरकाण होईल ही भीती त्यांच्या मनात घर करून होती. त्यामुळे ते गुपचूपपणे बीजिंगमध्ये दाखल झाले आणि नंतर पुन्हा 15 दिवस त्यांनी लोकांना दर्शनही दिलं नाही. सत्ता संघर्ष किती तीव्र झालेला आहे याचं हे निदर्शक होतं. त्याच्यानंतर चीनच्या म्हणजे पॅसिफिक कोस्टमध्ये म्हणजे अगदी वरच्या भागात बौदेऊ नावाचं एक शहर आहे. त्या शहरामध्ये दरवर्षी कम्युनिस्ट पक्षाचे जे रिटायर्ड झालेले पण अतिशय अनुभवी असे जे पॉलिट ब्युरोचे मेंबर्स असतात तर ते तिथे जमतात आणि अध्यक्षांच्या सगळ्या निर्णयांची चिरफाड करतात. अध्यक्षाला तिथे उपस्थित राहावंच लागतं आणि जे काही वस्त्रहरण आहे ते करूनच घ्यावं लागतं, ती त्यांची परंपरा आहे. तसे जिनपिंग तिथे गेल्यानंतर सर्व लोकांनी पॉलिट ब्युरोचे, म्हणजे त्यात मग माजी पंतप्रधान, माजी अध्यक्ष वगैरे सगळे असतात, तर त्या सगळ्यांनी अक्षरशः आपण थोडं आता एक वाईट शब्द की सालं काढणे असं आपण म्हणतो, तर तितक्या कठोरपणे यांच्या सगळ्या धोरणाची त्यांनी निंदा केली. आणि तिथे मग ते वैतागानं म्हणले की या सगळ्यांना पतनाला मी एकटाच कारणीभूत आहे का, पॉलिट ब्युरो सुद्धा त्याला तितकाच जबाबदार आहे असं सांगून, पण सभास्थान सोडून जरी गेले तरी बहुदेव शहराबाहेर त्यांना पडणं शक्य झालं नाही आणि यातल्या कुठल्याही माणसाला त्यांना हातही लावता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता हेच सदस्य म्हणजे ते पॉलिट ब्युरोतून निवृत्त झालेले आहेत, पण आता हेच सदस्य शी यांच्या विरुद्ध आघाडी उघडताना दिसत आहेत. आणि मग काय ज्याला आपण socialist democratic frame of governance, समाजवादी लोकशाही यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा आपल्या देशात असावी असा सूर या गटाकडून लावला जातोय आणि तो उघडपणे लावला जातो आहे. त्यामुळे शीना आता खात्रीच नाही की पॉलिट ब्युरोमध्ये असे म्हणजे पॉलिट ब्युरोचे 14 मेंबर्स जे आहेत त्यापैकी किती मेंबर्स आपल्याबरोबर आहेत याची त्यांना शाश्वती वाटत नाही. आणि म्हणूनच मग या काईची यांना ते सावलीसारखे बरोबर ठेवतात. आणि आता आपल्या पत्नीलाच मेजर जनरल अशा महत्त्वाच्या हुद्द्यावरती आणलंय आणि बेसिकली तिच्याकडे मिलिटरी कॉम्प्लेक्ससह लष्कराची सूत्र दिलेली आहेत. चीनमध्ये आतापर्यंत जे सगळे अध्यक्ष होऊन गेले तर त्यांच्याकडे लष्कराचा सुद्धा अधिभार होता. म्हणजे लष्कर पॉलिट ब्युरोमधला एक वेगळा सदस्य ते लष्कर सांभाळतो असं तुम्हाला कधीही दिसणार नाही. आणि तसेच सर्वाधिकार शी यांनी घेतले आणि माओनंतरचा सगळ्यात मोठा नेता म्हणून त्यांनी स्वतःलाच घोषित केलं. त्यांच्या घटनेमध्ये सुद्धा ती माओनंतरची शी तत्व त्यांनी ती जोडून घेतली. या सगळ्या उपद्व्यापानंतर सुद्धा त्यांना खात्री वाटत नाही की पक्षातलं आपलं स्थान अढळ असेल आणि आपल्यानंतर कोण, तर त्यांनी त्याचं उत्तर हे या पद्धतीनं दिलंय असं मानलं जातं. एक संदर्भ की बघा, आपल्याकडे सुद्धा laluprasadyadav बिहारचे जेव्हा मुख्यमंत्री होते आणि चारा घोटाळ्यामध्ये त्यांना जेव्हा तुरुंगात जायची वेळ आली त्यावेळेला त्यांनी त्यांच्या पत्नी राबडी देवी यांना सत्तेवर म्हणजे मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि कारभार बघितला. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तर ते केजरीवाल, ते सुद्धा तुरुंगात गेले, महिनाभर ते तुरुंगात होते. त्यांनी पक्षात अन्य कोणी लायकच नाही, अखिल ब्रह्मांडातले हेच एकमेव इमानदार असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं पक्ष बघा, आणि आता त्याही वरून त्यांच्या पक्षामध्ये दंगा सुरूच आहे.
त्यामुळे चीन असो की भारत असो की आणि कुठला देश असो, मानवी स्वभावाचे हे कंगोरे फार गमतीशीर वाटतात. तुलना म्हणून नव्हे, पण इतिहास अशाही पद्धतीने पुनरावर्तित होत असतो का एवढाच प्रश्न आहे. चीनमध्ये काय होईल ते आपण बघू. तैवानची स्वारी चीन आत्ता जे काही करतो आहे तर तोही अत्यंत इंटरेस्टिंग विषय आहे, तोही आम्ही या आठवड्यात तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.